आणि दोन महिने झाले असेल लाडकी बहिणीचं काहीतरी आता ह्यांनी काढलंय. इतक्या दिवस झोपी गेलत का सरकार? ह्या महिलांना काहीतरी लाडकी बहीण दिलं म्हणजे ह्यांना मतदान करेल, पण लाडक्या बहिणी ह्यांच्या नाहीत, लाडक्या बहिणी मनोजदादा जरांगे पाटलाच्या. जो बहिणीचा विचार करतो, लाडकी बहीण वगैरे असं काहीच नाहीये. त्यावेळेला आमच्या बहिणीवरती लाठीचार्ज कोण केला? लाडकी बहीण ह्यांनी काय योजना आणायची त्यांना आता काय म्हणतात माहितीये का लाडकी बहीण? अहो तुम्हाला लाडकीच बहीण म्हणायचंय ना, मग हे लेकरं लाडा त्या बहिणीचे लेकरच आहेत ना. तुम्हाला बहिणीला खुश करायचं ना, द्या आरक्षण, शिकू द्या आमच्या लेकरांना, मग आम्ही म्हणू खरंच आमच्या भावाला पुळकाय. काही लाडकी बहीण काही नाही, हे स्वार्थी आहे. स्वार्थापोटी ह्यांचं सगळं चाललेलं आहे आणि यांचं पितळ उघडं पडलेलं आहे. यांचा बाजार केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही. श्रेय घे वाद घेण्यामध्ये ह्यांच्याच भांडणं लागलेत. लाडकी बहीण कुणाला म्हणावं? जो बहिणीचा विचार करतो, लाडकी बहीण वगैरे असं काहीच नाहीये. हे एवढं निस्वार्थी सरकार आहे ना, त्यांना असं वाटलं असेल ह्या महिलांना काहीतरी लाडकी बहीण दिलं म्हणजे ह्यांना मतदान करेल, पण लाडक्या बहिणी ह्यांच्या नाहीत, लाडक्या बहिणी मनोजदादा जरांगे पाटलाच्या आहेत. सगळ्या भगिनी मनोजदादा जरांगे पाटलाच्या. अहो मला ह्यांच्या बुद्धीची कीव येते की ते पाच वर्ष झालं ना, अडीच वर्ष यांचं ना अडीच वर्ष आता आहे, संपत आलं इलेक्शन. आता हेच बोलतात, गिरीश महाजन म्हणताय की आता दहा ते पंधरा दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे. आणि दोन महिने झालं असेल लाडकी बहिणीचं काहीतरी आता ह्यांनी काढलंय. इतक्या दिवस झोपी गेलत का सरकार? इतक्या दिवस लाडकी बहीण कुठं गेली? आणि मला या सरकारला सांगायचं आहे, ज्या वेळेला मनोजदादा जरांगे पाटलांचं आंदोलन आंतरवली सराटीमध्ये होतं आणि ते शांततेत आंदोलन चाललं होतं, त्यावेळेला आमच्या बहिणीवरती लाठीचार्ज कोण केला? आमच्या माया भगिनीचं रक्त या ठिकाणी सांडलं, त्या भगिनी या भगिनी त्यांना बघणार नाहीयेत. त्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या दादाचे आहेत आणि रक्ताचा एक ना एक थेंबाचा या ठिकाणी जो काही यांनी रक्त सांडलेलं आहे ते आमच्या मनामध्ये आहे, त्याचा हिशोब घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. लाडकी बहीण ह्यांनी काय योजना आणायची त्यांना आता काय म्हणतात माहितीये का लाडकी बहीण? बरं लाडकी बहीण म्हणताय, मग दाजी कुणाचा आहे? अहो तुम्हाला लाडकीच बहीण म्हणायचंय ना, मग हे लेकरं लाडा त्या बहिणीचे लेकरच आहेत ना, भाचे नाही आहेत का लाडके? भाचे असायला पाहिजे, मेहुणा असायला पाहिजे, शेतकरी आहे ना आमचा, मग शेतकऱ्यांच्या शेतमालाला का भाव देत नाहीत? मनोजदादा जरांगे पाटील जे आंदोलन करतात त्या बहिणीच्या लेकरासाठी भाच्यासाठीच करतात ना. तुम्हाला बहिणीला खुश करायचं ना, द्या आरक्षण, शिकू द्या आमच्या लेकरांना, मग आम्ही म्हणू खरंच आमच्या भावाला पुळकाय. पण ह्यांच्यात आणखीन भांडणं चालू झालेत. लाडकी बहीण काही लाडकी बहीण काही नाही, हे स्वार्थी आहेत, स्वार्थापोटी ह्यांचं सगळं चाललेलं आहे आणि यांचं पितळ उघडं पडलेलं आहे. त्यामुळं इलेक्शन मध्ये आपल्याला मत भगिनींनी द्यावी. आणि त्यांना असं वाटतं दादा महिला भोळे आहेत, परंतु महिला भोळे आहेत नाहीत, ह्यांचा बाजार केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही.